नमस्कार सर्वांना, श्री swamisamarth. miigatpurichi या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. श्रीपाद श्री वल्लभ महाराजांचे kuravpur येथे दर्शन घेतल्यानंतर आम्ही दत्तपरिक्रमेच्या पुढच्या प्रवासाला सुरुवात केली. दत्तपरिक्रमेतील पुढचे स्थान होते ganagapur. गाणगापूरला दत्तसंप्रदायात खूप महत्त्व आहे. दत्तावतारी श्री नरसिंह सरस्वती हे नरसोबाची वाडी म्हणजेच नरस नरसिंह सरस्वतींची वाडी या ठिकाणाहून गाणगापूरला आले आणि तेथे ते सव्वीस वर्ष राहिले. नरसिंह सरस्वती यांच्या प्रदीर्घ वास्तव्यामुळे ganagapur या ठिकाणाला दत्त संप्रदायात दत्तभक्तांमध्ये खूप महत्त्वाचे स्थान आहे. आणि ganagapur हे भीमा अमरजा या दोन नद्यांच्या संगमावर वसलेले खूप मोठे तीर्थक्षेत्र आहे. गाणगापूरबद्दल अधिक जाणून घ्यायचे म्हटले तर दत्त महाराजांचे दुसरे अवतार श्री नरसिंह सरस्वती महाराज यांच्या निर्गुण पादुका या गाणगापूरमध्ये ठेवलेल्या आहे. कुरवपूरवरून दर्शन घेऊन परत आल्यानंतर पंचदेव पहाड येथील श्रीपाद छाया आश्रमातून आम्ही ऑटोने मक्तल येथे निघालो. मक्तलवरून बसने आम्ही रायचूर स्टेशनला जाणार होतो. आम्ही कुरवपूरला येण्याआधी दोन दिवस इकडे खूप जास्त पाऊस झाला होता. आणि आम्हाला समजले की मक्तल आणि पंचदेव पहाड या दोन ठिकाणांच्या मधून वाहणारी मुगवार नदी, या नदीला खूप जास्त पूर आलेला आहे. त्यामुळे हा रस्ता बंद झालेला होता आणि पुलाचे पाणी हे रस्त्यावरून वाहत असल्यामुळे येथील वाहतूक बंद झाली होती आणि रस्ता पूर्ण बंद केला गेला होता. तुम्ही बघू शकता की हीच ती मुंगवार नदी आहे जिला पूर आलेला होता आणि तिच्यामुळे हा रस्ता बंद झाला होता. परंतु आता हे पाणी खूप जास्त प्रमाणात ओसरले होते. रात्री आम्ही आलो तेव्हाही या रस्त्यावर खूप जास्त पाणी होते, परंतु सकाळपासून हे पाणी खूप जास्त ओसरलेले होते. इकडे येण्याच्या अगोदर चार ते पाच दिवस आम्ही इकडे फोन करून चौकशी केली तर ते बोलले होते की रस्ता सध्या बंद आहे. परंतु पुन्हा एकदा येण्याच्या एक दिवस अगोदर आम्ही कॉल केला तर मग तेव्हा कळाले की रस्ता आजपासूनच सुरू झाला आहे. ही सर्व दत्त महाराजांचीच कृपा आहे की आम्हाला येण्या अगोदरच रस्ता चालू झाला आणि आम्हाला त्यांच्या दर्शनाचा लाभ घेता आला. अशा प्रकारे छान असा निसर्गाचा आनंद घेत आणि तेलंगणाचे निसर्ग सौंदर्य बघत आम्ही मक्तल स्टेशनकडे निघालो होतो.
तुम्ही बघू शकता की किती छान इकडचे वातावरण होते आणि इकडे शेतीसाठी खूप मोठे तलाव शेतीच्या मधोमध बनवून ठेवलेले असतात, ज्यामुळे शेतीला पाण्याची कमतरता पडत नाही आणि त्यामुळेच इकडची शेती उत्पादने जास्त होतात. असा सुंदर असा प्रवास करत आम्ही मक्तल स्टेशनला पोहोचलो. मक्तल स्टेशनला पोहोचलो तोच लगेच बस आली होती आणि बसमधून मग आम्ही रायचूर स्टेशनकडे निघालो. मक्तल स्टेशनवरून रायचूर स्टेशनचा प्रवास हा एक ते दीड तासाचा होता आणि या प्रवासात आम्हाला पुन्हा एकदा कृष्णा नदीचे दर्शन झाले. तुम्ही बघूच शकता की कृष्णा नदीचे पात्र किती विस्तीर्ण होते आणि वरून बघितल्यानंतर एका समुद्रासारखे हे पात्र वाटत होते. इतकी छान असे कृष्णा नदीचे पात्र होते आणि या पाण्याला खूप जास्त वेग होता. या कृष्णा नदीवर खूप मोठा ब्रिज बनवलेला आहे, ज्यामुळे ही वाहतूक होते आणि पूर्ण एक ते दीड मिनिट आम्हाला हे पात्र ओलांडण्यासाठी लागला. या भागात दोन ते तीन दिवस आधी खूप जास्त पाऊस झाल्यामुळे कृष्णा नदीला खूप पाणी आलेले होते आणि या पाण्याचा वेगही खूप जास्त होता. इतके सारे पाणी या भागात असल्यामुळे पुढे आम्हाला एक पॉवर स्टेशन लागले, जे खूप जास्त प्रमाणात वीज निर्माण करू शकते आणि त्याची क्षमताही खूप जास्त असेल. आणि इतकं जास्त पाणी असल्यामुळे या भागात वर्षातून दोन वेळेस भाताचे उत्पादन घेतले जाते आणि यामुळेच इकडचा भाग इतका निसर्गरम्य आणि सुंदर दिसतो आणि वातावरणही पूर्ण असे हिरवेगार होते. हेच ते पॉवर स्टेशन होते, जे खूप जास्त मोठे होते आणि त्याची वीज निर्माण करण्याची क्षमताही खूप जास्त होती. हे पॉवर स्टेशन इतके मोठे होते की ते क्रॉस करण्यासाठी आम्हाला एक ते दीड मिनिट लागला. त्यानंतर आम्ही रायचूर बसस्टँडला पोहोचलो. रायचूर बसस्टँडजवळ खूप मोठा किल्ला होता, परंतु आमची ट्रेन लगेच असल्यामुळे आम्ही तो न बघताच निघून गेलो. रायचूर हे कर्नाटकमधील जिल्ह्याचे ठिकाण आहे. रायचूर बस स्टँडवरून आम्ही ऑटोने रायचूर स्टेशनला गेलो. हे रायचूर स्टेशन आहे. रायचूर स्टेशनवरून साडेचार वाजता ट्रेन होती, जी कलबुर्गी स्टेशनला साडेसात वाजता पोहोचणार होती आणि मग तेथून आम्ही ganagapurला जाणार होतो. आणि रायचूर ते कलबुर्गी प्रवास करतानाही पुन्हा आपल्याला ते कृष्णा नदीचे पात्र आणि तो पॉवर प्लांट पुन्हा लागतो. हे सर्व बघत साडेसात वाजता आम्ही कलबुर्गी स्टेशनला पोहोचलो. कलबुर्गी स्टेशनपासून कलबुर्गी बसस्टँडला जाण्यासाठी ऑटो केली आणि ऑटोने आम्ही बसस्टँडला गेलो. तेथून गाणगापूरसाठी बस घेतली आणि गाणगापूरचा प्रवास सुरू केला. गाणगापूरला कलबुर्गी स्टेशनपासून अर्धा ते पाऊण तासात आपण पोहोचतो. गाणगापूरला पोहोचल्यावर तेथील भक्तनिवासमध्ये आम्ही रात्री रूम घेतली होती आणि रात्री तेथेच थांबलो. सकाळी उठल्यानंतर सर्वात पहिले ऑटो केली होती आणि ऑटोने आम्ही संगमावर गेलो. जेथे भीमा अमरजा या दोन नद्यांचा संगम होतो त्या ठिकाणाला संगमस्थान असे म्हणतात. या ठिकाणी गेल्यावर सर्वात पहिले स्नान केले. त्यानंतर तेथील संगमावरील मुख्य दत्त मंदिर, संगमेश्वर महादेव मंदिर, औदुंबर वृक्षाचे मंदिर या सर्वांचे दर्शन घेतले. औदुंबर वृक्षाला प्रदक्षिणा मारली आणि त्यानंतर मग अष्टतीर्थे केली. या संगमस्थानावर अश्वत्थ वृक्ष आणि औदुंबर वृक्ष हे दोन्ही आहे. हे औदुंबर वृक्षाचे मंदिर आहे. या औदुंबर वृक्षाखाली नरसिंह सरस्वती स्वामी महाराज ध्यानासाठी बसत असे. गाणगापूरमध्ये आल्यानंतर नरसिंह सरस्वती स्वामी महाराजांचा वास याच संगमस्थानावर होता. काही वर्षानंतर मग ते गावात बांधलेल्या मठात जाऊन राहू लागले. या औदुंबर वृक्ष मंदिरात औदुंबराचे खूप मोठे झाड आहे आणि याच्या आजूबाजूला गोल प्रदक्षिणा मारण्यासाठी प्रदक्षिणा मार्ग आहे आणि सोबतच या ठिकाणी शेकडो भाविक एकाच वेळी पारायण करू शकता इतकी छान व्यवस्था केलेली आहे. तुम्ही बघू शकता की श्रावण होता, त्यामुळे येथे खूप सारे भाविक पारायणासाठी बसले होते. येथे आपण एक दिवस, तीन दिवस, सात दिवस, पंधरा दिवस असे पारायण करू शकतो. त्याचे वेगवेगळे चार्जेस असतात. येथेच दुसरे तीर्थ आहे, तेथेही आम्ही स्नान केले आणि नंतर मग मुख्य दत्त मंदिराचे दर्शन घेण्यासाठी गेलो. हे संगमावरील मुख्य दत्त मंदिर आहे. येथे दर्शन घेऊन मग आम्ही संगमेश्वराचे दर्शन घेतले. हे संगमेश्वराचे मंदिर आहे. या संगमापासूनच पुढे भस्माचा डोंगर आहे. हा डोंगर म्हणजे यज्ञभूमी आहे. अनेक यज्ञांतील राख एकत्र झाल्यामुळे हा डोंगर निर्माण झाला आहे अशी भाविकांची श्रद्धा आहे. त्यानंतर मग आम्ही अष्टतीर्थे करण्यासाठी गेलो. अष्टतीर्थांबद्दलची संपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर एका वेगळ्या व्हिडिओमध्ये येणार आहे, कारण गाणगापूरला गेल्यावर बऱ्याच जणांना अष्टतीर्थे कोठे आहे आणि ती कशी करायची हे माहीतच नसते आणि बरेच जण अष्टतीर्थे न करता परत येतात. अष्टतीर्थ केल्याशिवाय गाणगापूरचे दर्शन पूर्ण होत नाही. त्यामुळे अष्टतीर्थांबद्दलची संपूर्ण माहिती असलेला एक वेगळा video आपल्या चॅनलवर येणार आहे आणि अष्टतीर्थांना जाण्यासाठी एक सोपा मार्ग आहे, जो तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये सांगण्यात येईल. अष्टतीर्थांबद्दलची संपूर्ण माहिती तुम्हाला त्याच व्हिडिओमध्ये मिळेल. अष्टतीर्थ केल्यानंतर मग आम्ही कल्लेश्वराचे दर्शन घेतले आणि त्यानंतर मग गाणगापूरच्या गावातील मुख्य दत्त मंदिरात गेलो. या मंदिराला निर्गुण मठ किंवा निर्गुण पादुका मठ असे म्हणतात. निर्गुण पादुका मठ म्हणण्याचे कारण असे की आपण गाणगापूरला गेल्यानंतर महाराजांना आपले मनोवांछित कामे, इच्छा, आकांक्षा हे सर्व सांगतो आणि त्यांच्या आशीर्वादाने ते पूर्ण होतात. म्हणून दर्शन जरी सगुण झाले तरी त्यामागे कार्य करणारी शक्ती ही निर्गुण असते, निराकार असते. म्हणून या पादुकांना निर्गुण पादुका असे म्हणतात. हा दत्त मंदिराचा गाभारा आहे आणि येथून मग आम्ही नरसिंह सरस्वती स्वामी महाराजांचे दर्शन घेतले. श्रावणाचा गुरुवार होता, गर्दीही होती, परंतु तरीही आमचे दर्शन हे खूप छान झाले आणि pithapur, kuravpur, ganagapur, akkalkot या सर्व ठिकाणी खूप छान, शांत, मन शांत करणारे दर्शन झाले आणि आमची dattparikrma ही खऱ्या अर्थाने सार्थकी लागली. आम्ही सहा ते सात महिन्यांपूर्वी गाणगापूरला पहिल्यांदा गेलो होतो. तेव्हाच्या मंदिरात आणि आत्ताच्या मंदिर परिसरात खूप बदल झालेला आहे. गाणगापूरचे मंदिर हे विकसित होत आहे. गाणगापूरला जाणाऱ्या भाविकांमध्ये सर्वात जास्त भाविक हे महाराष्ट्रातून जातात. अमावस्या पौर्णिमेला मंदिरात खूप जास्त गर्दी असते. गाणगापूरच्या निर्गुण पादुका मंदिरात दुपारी बारा वाजता आरती होते. ही आरती खूप महत्त्वाची असते आणि ही आरती झाल्यानंतर मंदिर परिसरात माधुकरी मागितली जाते. प्रत्येक यात्रेकरू येथे माधुकरी मागतो आणि प्रत्येक यात्रेकरूने दत्तव्रत म्हणून पाच घरी तरी माधुकरी मागितलीच पाहिजे असा संकेत आहे. दत्त जयंती आणि नरसिंह सरस्वतींची पुण्यतिथी असे दोन उत्सव गाणगापूरला अत्यंत महत्त्वाचे मानले जातात. या उत्सवासाठी महाराष्ट्र आणि कर्नाटकच्या कानाकोपऱ्यातून दत्तभक्त उपस्थित राहतात. अशा प्रकारे दत्तपरिक्रमेचे तिसरे स्थान ganagapur हे पूर्ण झाले आणि श्री नरसिंह सरस्वती स्वामी महाराजांचे आणि निर्गुण पादुकांचे दर्शन घेऊन आम्ही पुढच्या प्रवासाला निघालो. तुम्हाला दत्तपरिक्रमेचे video आवडत असेल आणि दत्तपरिक्रमेचे video बघायचे असेल तर आपल्या MiIgatpurichi या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओना लाईक करा आणि तुम्हाला ganagapur, pithapur, kuravpur या ठिकाणी कसे जायचे, dattparikrma कशी करायची, प्रवासाबद्दल संपूर्ण माहिती, राहण्याची व्यवस्था याबद्दल संपूर्ण माहिती हवी असेल तर आपल्या miigatpurichi या चॅनलवर ते video लवकरच येणार आहे. तर ते पाहण्यासाठी आपल्या miigatpurichi या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तुम्हाला ते video पाहता येईल आणि तुमचीही dattparikrma खूप छान होईल. video आवडला असेल तर कमेंटमध्ये श्री swamisamarth, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. video बघितल्याबद्दल धन्यवाद. श्री swamisamarth. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.